निसर्गामध्ये वनस्पतीला वातावरणाशी सुसंगत काहीतरी दिलेलं असतं आणि त्यातनं त्याची वाढ करत असतं. आपल्याला असं वाटतं की आपण हे दिल्यानंतर त्याची वाढ चांगली होईल. आता हे जे आहे ही वनस्पती मुळात नायट्रोजन फिक्सिंग आहे आणि ही चवळी आपण खाण्यासाठी वापरतो, उसळीसाठी वापरतो. ही शेंगेची चवळी आहे आणि ह्याला अजूनपर्यंत आपण काही वरनं स्प्रे केला नाही आहे. जमिनीतनं त्याला फक्त कडुनिंबाची पेंड आणि जमिनीवरती रेज बेड आहेत, म्हणजे वापसा स्थिती ठेवली आहे. ही निरोगी दिसते, रोग दिसत नाही, त्याला चमक चांगली आहे. वातावरणातल्या बदलामुळे ह्याच्यामध्ये आता थोडी समस्या यायला सुरुवात झाली, ती म्हणजे ढगाळ वातावरणामध्ये मावा तयार होतो. तर आत्तामध्ये जे काय ढगाळ वातावरण होतं आणि उष्णता जास्त होती त्या ह्याच्यात मावा तयार झाला आणि मग याच्यावरती जे लाल मुंगळे असतात ते लाल मुंगळे काही किडींचं नियंत्रण करतात आणि काही किडींना मदत करतात, म्हणजे माव्याला मदत करतात आणि पानांना खाणाऱ्या किडीला नियंत्रण करतात. तसे माव्याचा प्रादुर्भाव वाढला आहे. माव्याचा प्रादुर्भाव वाढला की लेडीबर्ड बिटल येईल आणि छोटे पक्षी येतील. तर हे एकंदरीत पीक नियंत्रण, कीड नियंत्रण, पिकाची वाढ थांबवणं, पिकाची वाढ करणं, हे सगळं निसर्गाच्या मदतीने होत असतं. आपल्याला फक्त योग्य सिंचन करणं आवश्यक असतं. हे सिंचन केलं की वनस्पती स्वतः छान वाढते. अनुकूलता वातावरणाची, जमिनीची आणि त्या जीवाणूंची ही असेल तर त्या त्या ऋतूमध्ये ते ते पीक खूप चांगल्या पद्धतीने वाढतं, कारण त्याच्यामध्ये हजारो वर्षाची त्याच्यामध्ये जेनेटिकली ती क्षमता निर्माण झालेली असते. आपण वाटेल तेव्हा वाटेल ते लावून चालत नाही.